आज आपण सोशल मीडियावर नेहमी ऐकतो की ट्रॅफिक पोलीस लाच घेतात, सरकारी कार्यालयामध्ये पैशाशिवाय काम होत नाही. पण तुम्ही कधी विचार केलाय का, जर वरपासून खालपर्यंत संपूर्ण सिस्टमच चुकीच्या दिशेने चालत असेल, तर खालचा उभा असलेला माणूस प्रामाणिक कसा राहू शकेल? आजची ही गोष्ट कोणत्याही एका माणसाची नाही.
ही गोष्ट आहे त्या सिस्टमची, जिला सगळे समजतात, पण तिच्याविरुद्ध बोलण्याची हिंमत फारच थोडे लोक करतात.
एक सामान्य माणूस जेव्हा एक फाईल घेऊन सरकारी कार्यालयात जातो, तेव्हा काम फारसं मोठं नसतं, पण त्याची प्रक्रिया इतकी लांब असते की कोणाला सांगायची गरजच पडत नाही. प्रत्येक काउंटरवर एक नवा बहाणा असतो आणि त्याच्यामुळे दररोज एक नवा फेरा मारावा लागतो. मग कुणीतरी हळूच सांगतं, लवकर काम हवं असेल तर थोडा समझोता करावा लागेल.
न कोणती पावती, न कोणता लिहिलेला नियम. जर पैसे दिले नाहीत तर काम तसंच थांबलेलं राहतं.
आणि पैसे दिले की तीच फाईल, तेच लोक आणि काम त्याच दिवशी पूर्ण.
यालाच आपण छोटा भ्रष्टाचार म्हणतो. पण खरंच तो छोटा आहे का?
आपण अनेकदा बोट दाखवतो खालच्या स्तरावर काम करणाऱ्यांकडे. वर्दी घातलेले कर्मचारी, काउंटर मागे बसलेले लोकी, सगळेच लाच घेतात. पण त्यांच्यावर कोणीच काही का बोलत नाही? कोणी तक्रार केलीच तरी काहीच होत नाही, कारण वरपासून खालपर्यंत सगळे एकमेकांशी जोडलेले असतात. आणि जो कोणी प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न करतो त्याला तसं करूच दिलं जात नाही. जो सिस्टम प्रमाणे चालत नाही, सिस्टम त्याला हळूहळू बाहेर फेकते. आणि याच मजबुरीतून चुकीच्या गोष्टी हळूहळू नॉर्मल बनतात.
आता आपण त्या स्तरावर येतो जिथे ना रांगा असतात, ना उघडपणे व्यवहार. इथे निर्णय फाईल्समध्ये घेतले जातात, नियम गरजेनुसार बदलले जातात. इथे सगळं काही कायदेशीर दिसतं, पण त्याचा परिणाम थेट सामान्य माणसावर होतो.
खालचा चुकीचा प्रकार कॅमेऱ्यात पकडला जातो आणि वरचा चुकीचा प्रकार कागदांमध्ये दाबून टाकला जातो.
स्वातंत्र्यानंतर देशात आपण अनेक मोठे घोटाळे पाहिले आहेत. सरकार चौकशी करते, चर्चा होते, वचने दिली जातात, पण शेवटी निकाल काहीच निघत नाही. काही सत्य फाईल्समध्ये दाबली जातात, काही प्रकरणं वर्षानुवर्षे चालूच राहतात, पण सिस्टम प्रत्येक वेळी स्वतःला वाचवण्यात यशस्वी ठरते.
एक सामान्य माणूस बँकेत मदत मागायला जातो तेव्हा त्याला कागदपत्र, हमी आणि असंख्य प्रश्नांनी त्रास दिला जातो.
पण जेव्हा कोणतं मोठं नाव समोर येतं तेव्हा नियम आपोआप सोपे होतात आणि जेव्हा नुकसान होतं त्याची किंमत नेहमी जनता भरते.
हे सगळं सगळ्यांना माहीत आहेत, पण कोणीच बोलत नाही, कारण प्रश्न विचारण्याची एक किंमत असते आणि त्या किंमतीचं नाव आहे भीती.
हीच भीती सिस्टमची सगळ्यात मोठी ताकद आहे. ही गोष्ट फक्त भ्रष्टाचाराची नाही हा, ही गोष्ट आहे आपल्या गप्प राहण्याची. पण ज्या दिवशी भीतीपेक्षा मोठा आवाज उठेल, त्याच दिवशी सिस्टम बदलायला सुरुवात होईल.